Hi, hello, good morning, Har Har Mahadev मित्रांनो. मित्रांनो बघा, नेहमीप्रमाणे आज मी वॉकिंगसाठी आलो होतो. तर इकडे बघा, हे गार्डनची पूर्ण हालत कशी केली आहे बघा सर्वांनी. बघा तुम्ही इकडे, तुम्हाला दाखवतो मी, सगळं लाईव्ह दाखवतो. हे गार्डन कसं होतं आणि कसं हे लोकांनी करून ठेवलंय. म्हणजे प्रशासन असो, BMCवाले असो किंवा कोणी असो. आणि त्यानंतर पब्लिक पण बघा आपले कसे वागतात इकडे. तर दारू वगैरे पिऊन कसे एकदम घाण करतात. तुम्हाला दाखवतो बघा तुम्ही. बघा हे दारूचे ग्लास, बघा हे कुरकुरे, चकना, दारूच्या बाटल्या बिटल्या, बघा किती अस्वच्छ आहे बघा. बघा हे. आणि बघा हे गार्डन बघा तयार केले. हा, हे लोकांनी कृत्रिम तलाव चालू केलं होतं गणपतीच्या पिरियडमध्ये. आता हे गणपती जाऊन जवळजवळ 4-5 दिवस झाले, पण हे गार्डन असंच असंच आहे. फक्त खड्डा बुजवलाय, पण त्याचं काही लेवल नाही, काय नाही. बघा हे कुत्रा, अशी लोक बघा इकडे कुत्रं घाण करतात बघा इकडे. माणसाने इकडे वॉकिंग कशी करायची सकाळ सकाळी, वयस्कर असतात माणसं. हा, आम्हाला धारावीमध्ये एकच गार्डन आहे, ते म्हणजे हे सेंट्रलचं. ते पण जर असं घाण केलं तर कसं होणार? काय किती अस्वच्छता आहे बघा. इकडे मच्छर बिच्छर वगैरे, दारूच्या बाटल्याच्या पिशव्या. हा, कसं होणार? हे कबुतर पण इकडे येतात. ओके, गणपतीचं निर्माल्य कलश अजून असंच असंच आहे. इकडे बघा, घाण बघा. काय प्रमाणात लोक पण जबाबदार यायला. प्रशासन तर आहेच. बघा हे गणपतीच्या पिरियडमध्ये ते अधिकारी वरती बसायचे. BMC अधिकारी, पोलीस अधिकारी, त्यांच्यासाठी टॉयलेट वगैरे आणून ठेवलं होतं इकडं, कृत्रिम टॉयलेट. बघा हे पण असंच पडले अजून, कंत्राटदाराने अजून उचलून घेऊन गेले नाही. बघा हे, बघा हे दारूची बाटली काय. हा, आमच्या धारावीला कोण वालीच नाही. बघा हे कचरा बघा, बघा हे कोण विचारणार नाही, विचारणार ना कोण नाही. बघा हे बघा आता, याला कोण प्रशासन जबाबदार नाही, माणसं जबाबदार आहे. हे देव जरी असेल तरी पण बघा ना कसं ठेवलं इकडे. बघा हे गार्डन आहे का कचरा कुंडी आहे तेच कळत नाही. हे पित्राचा महिना असल्यामुळे ना सर्वांनी इथंच जेवण ठेवलेलं आहे. ठीक आहे, तर काय बोलणार आता.
ते कावळे पण खाऊन खाऊन दमले असतील, पोट गच्च झालं असेल, त्यामुळे ते खात नसेल कदाचित. पण मित्रांनो, किती घाण आहे मित्रांनो, काय आहे हा? कसं लोकांनी इकडे व्यायाम करायचा किंवा काय एक्सरसाइज करायची? तुम्ही जर हेच गार्डन तुम्हाला 1-2 दिवसांनी मी परत दाखवेल. मी ते कुठलचं माहिती आहे का? अभ्युदय बँकेजवळ आहे ना, अब्दुल हमीद गार्डन आहे. तिथे तुम्ही बघताल ना तिकडे, अरे बापरे, एवढी स्वच्छता ठेवली आहे ना, कारण तिकडचे माणसं चांगले आहेत, सुज्ञान माणसं आहेत. इकडचे माणसं सुज्ञान नाही आहेत, जागृत नाही आहेत. त्यांना आपले अधिकार माहिती आहेत का नाही ते माहिती नाही, पण त्यांना एवढं माहिती आहे की मला दारू पिणं मला माझा अधिकार आहे, इथे बसून गांजा पिणं माझा अधिकार आहे. ओके, काय गार्डनची अवस्था करून टाकली. हे कसं लहान लहान पोरांनी खेळायचं. आणि स्थानिक आमदार असो, स्थानिक नगरसेवक असो, यांनी किती वेळ तरी रिपेअरिंग करावं. हां, जर माणसांमध्ये जर सुधारणा नसेल, माणसांमध्ये जर हे नसेल, जाणीव नसेल, आपण आपलं कसं ठेवावं कसं नाही, तर काय बोलणार आपण? ते तरी किती वेळा रिपेअर करणार हो? चला, ओके, बाय. सांगायचा ह्याच उद्देश होता. धारावीमध्ये खरंच बदल हवा आहे. लवकरात लवकर सगळ्या चांगल्यांना रूम मिळावं, चांगल्या स्वच्छता व्हावी आमच्या धारावीमध्ये. त्याशिवाय काय, जरी जी बिल्डिंग बांधली तरी माणसं सुधारणार नाही इकडची, माणसं तीच असणार. चल, बाय.